यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांची ना दिवाळी गोडकोप, तर दुसरीकडे राज्य सरकार सात रुपये, दहा रुपये, पाचशे रुपये तर हजार रुपये देऊन शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत आहे. मे महिन्यापासून सलग पाऊस पडत असून कांदा, भात, गहू, बाजरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कशीबशी खतं, औषधं मारून शेती काही प्रमाणात वाचवली खरी, पण शेताला बाजारभाव नसल्यानं पुन्हा एकदा शेतकरी आता हवालदिल झालाय. राजकारणी तुपाशी आणि शेतकरी मात्र उपाशी अशी वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. शेतकऱ्याला कोणी वाली आहे की नाही? त्यानं आपल्या पोरांना शाळा शिकवावी की नाही? आपल्या मुलांची लग्न करायची की नाही? मुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांना स्वप्न पाहायची की नाही? साहेब, शेतकरी ओरडतोय, किंचाळतोय, रडतोय, आत्महत्या करतोय. कधी जाणार साहेब तुमचे अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर? कधी भेटणार नुकसान भरपाई? कधी होणार साहेब पंचनामा? उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींमध्ये विकत घेतो आणि एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ होते. मग शेतकऱ्यांना का कर्जमाफी होत नाही? नियम कायदा फक्त सर्वसामान्य जनतेलाच आहे का? Bureau report, The Maharashtra News, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.